आणखीन एक महत्त्वाची बातमी, Raj Thackeray यांच्याबद्दल अपशब्द लिहिणाऱ्या विरोधात मनसे आक्रमक झाली आहे. पुण्यातल्या वनाज भागामध्ये Kedar Soman राहतो आहे आणि मनसेच्या कार्यकर्त्यांनी चोप देत पोलिसांच्या हवाली करण्याचं ठरवलंय. मनसे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. Kedar Soman असं अपशब्द वापरणाऱ्याचं नाव आहे. Raj Thackeray यांच्या विरोधात आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्या विरोधात मनसे आक्रमक झालेले आहेत. ते दोन दृश्य आपण बघतोय. एकीकडे मुंबईमध्ये आंदोलन सुरू आहे, लक्ष्मण हाके यांना धरून बाहेर काढलं जात आहे, तर दुसरीकडे मनसे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत आणि जे व्यक्तीनं अर्थातच Raj Thackeray अपशब्द लिहिलेले आहेत, पोस्ट टाकलेली आहे, त्याच्या विरोधात मनसे नेते हे आक्रमक झालेले आहेत. मनसेचे कार्यकर्ते त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि Raj Thackeray अपशब्द वापरणाऱ्याला चोप देणार असं म्हणत घराच्या बाहेर कार्यकर्ते पोहोचलेले आहेत. पुण्याच्या वनाज या भागातली ही दृश्य आहेत. तर दुसरीकडे आपण बघतोय लक्ष्मण हाके हे सुद्धा आक्रमक झालेले आहेत आणि लक्ष्मण हाके काय प्रतिक्रिया देत आहेत पाहूयात, कारण लक्ष्मण हाके यांनी जलसमाधी आंदोलन घेतलेलं होतं. पोलिसांनी आता लक्ष्मण हाके यांना बाहेर काढलेलं आहे, कारण समुद्रात आतपर्यंत लक्ष्मण हाके गेलेले होते, मात्र गनिमी काव्यानं ते आतपर्यंत पोहोचले. पोलिसांना कोणतीही या आंदोलनाची कल्पना दिलेली नव्हती आणि अनेक महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातले विद्यार्थी, खास करून पीएचडी धारक विद्यार्थी जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी पोहोचलेले होते आणि त्यांच्यासाठी ओबीसी विद्यार्थ्यांसाठी या आंदोलनाची हाक त्यांनी दिली. त्यानंतर त्यांनी समुद्रामध्ये खोल पाण्यामध्ये हे आंदोलन सुरू केलं. त्यानंतर आपण बघतोय पुण्यामध्ये वनाज या ठिकाणी Raj Thackeray अपशब्द वापरणाऱ्या सोमण नावाच्या व्यक्तीच्या विरोधात मनसेचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत आणि घराबाहेर जात त्यांनी सोमणला बाहेर येण्यास सांगितलेलं आहे आणि आता चोप देणार असंही सांगितलंय. आपण बघतोय अपशब्द वापरणारे सोमण जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीला आता ताब्यात घेतलेला आहे. पुण्यातल्या वनाज या ठिकाणची ही दृश्य आपण बघतोय. पुण्यामध्ये मनसैनिक आक्रमक झालेले होते. Raj Thackeray अपशब्द वापरत लिहिलेली जी पोस्ट होती ती पोस्ट चर्चेत आल्यानंतर या व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पुण्यातल्या वनाज भागामध्ये Kedar Soman नावाच्या या व्यक्तीनं Raj Thackeray अपशब्द वापरले होते आणि त्यानंतर कार्यकर्ते आक्रमक झाले. अधिक माहिती घेऊयात रेवती हिंगवे हिच्याकडनं. रेवती, आता केदार सोमणला ताब्यात घेतलेलं पाहायला मिळतंय.
नक्कीच प्रज्ञा, खरं तर एक Kedar Soman नावाचा जो व्यक्ती आहे तो Raj Thackeray यांच्याबद्दल आक्षेपार्ह त्यांनी वक्तव्य केलं होतं. त्यासोबतच फेसबुकवरती पोस्ट देखील त्यांनी केलेली होती. त्याच पार्श्वभूमीवरती आता मनसैनिक आक्रमक झालेले पाहायला मिळतात. रात्री हाफ खंबा मारून झाला राज कायम उद्धवला फोन करून म्हणायचा तू मेरा भाई है, अशा प्रकारची ही पोस्ट आक्षेपार्ह वक्तव्य त्यांनी केलेलं होतं आणि त्यामुळे पुण्यातील जे वनाज भाग आहे, कोथरूड परिसरात असलेला हा भाग आहे, तिकडे आता मनसैनिक आक्रमक झालेले पाहायला मिळतात. आता थोड्या वेळ अगोदरच तिकडे सगळे मनसैनिक आक्रमक झालेले होते. तिकडे त्यांनी तिकडे आंदोलन देखील केलं आणि आता आपण जर त्या दृश्यांमध्ये बघू शकतो की केदार सोमणला पोलिसांनी ताब्यात देखील घेतलेले. तर आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे प्रज्ञा की पुढची कारवाई काय होणार आहे.
नक्कीच, मात्र सध्या आपण बघतोय की जे कार्यकर्ते ते आक्रमक झालेले होते आणि चोप देणार असं त्यांचं म्हणणं होतं, मात्र त्यावेळेला एकमेकांशी बाचाबाची झालेली सुद्धा पाहायला मिळत होती, कारण घरातनं Kedar Soman दरवाजा उघडत नव्हते आणि बाहेर कार्यकर्ते सुद्धा काहीतरी बोलत होते, बाहेर ये अशी चिथावणी देत होते. याबद्दल थोडं सांग.
नक्कीच प्रज्ञा, आपण जसं बघितलं तर जो फेसबुक पोस्ट आहे त्याच्यामध्ये अगदीच आक्षेपार्ह वक्तव्य हे केदार सोमणनी केलेलं होतं. त्यानंतर जो मनसैनिकांचा रोष आहे तो पाहायला मिळाला. खरं तर त्याच्या घरावरती ते गेलेले होते आणि त्यानंतर Kedar Soman हे बाहेर येत नसल्यामुळे तिकडनं ते आवाज देऊन देऊन जर आपण त्या व्हिज्युअल्स मधनं देखील बघितलं तर त्याच्यामधनं त्यांच्या ज्या पत्नी आहेत असं तिकडे प्रथमदर्शनी दिसतंय, ते देखील म्हणत होते की नाही, अशा प्रकारचं सगळे बाचाबाची तिथे झालेली होती. आणि त्यानंतर आता मनसैनिक जेव्हा एक आक्रमक भूमिका त्यांनी घेतलेली होती त्यानंतर तिकडे आता Kedar Soman.
नक्कीच नक्कीच थोडंसं तुला थांबवतीये, मंत्री योगेश कदम बोलतायत, थेट तिथे जाऊयात.
बघा, यामध्ये कुठल्याही पद्धतीचं क्लोजर रिपोर्ट हा SIDने दिलेला नाही. यामध्ये या सदर प्रकरणामध्ये अजूनही इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. कुठल्याही पद्धतीचा आपण क्लोजर रिपोर्ट याच्यामध्ये दिलेला नाही.
सर, पुणे में एक मामला सामने आया है जहां पर एक युवती का रेप किया गया है, उसका फोटो भी इस तरीके से वायरल हो रहा है. क्या कुछ जानकारी आपके सामने आई है और इसके ऊपर क्या कार्रवाई?
देखिए, जो भी घटना घड़ी है उसमें जो भी व्यक्ति इन्वॉल्व थी वो CCTV footage कुछ हमने अपने कब्जे में लिए हैं. कुछ CCTV footage हम सोसाइटी के बाहर के जो CCTV footages है उसको कब्जे में लेने का काम चालू है. जल्द ही जो भी इसमें गुनहगार है उसको पकड़ा जाएगा और सजा दी जाएगी.
मीरा रोडमध्ये मनसे कार्यकर्त्यांकडून एका दुकानदाराला मारहाण करण्यात आली आहे.
मला लक्षवेधी आहे.
मीरा रोडमध्ये मनसे कार्यकर्त्यांकडून एका दुकानदाराला मारहाण करण्यात आली आहे. तो केवळ मराठी बोलला नाही म्हणून त्यांनी मारहाण केली.
बघा, मी कालही म्हटलंय, नाही, त्याच्यामध्ये कायद्याचं पूर्णपणे पालन केलं जाईल.
मराठी.
कायद्यामध्ये ज्या तरतुदी आहेत त्यानुसार कारवाई केली जाईल. परंतु एक गोष्ट मात्र पुन्हा एकदा मी सांगेन की महाराष्ट्रामध्ये मराठी ही बोलली गेली पाहिजे, परंतु हा ॲटिट्यूड चालणार नाही की आम्ही मराठी बोलणारच नाही असं देखील ॲटिट्यूड चालणार नाही. मराठी येत नसेल तर आपण नम्रपणे देखील सांगू शकता, प्रयत्न करतो आम्ही, अशा पद्धतीने बोलू शकतात. म्हणून मला वाटतं आम्ही मराठी बोलणारच नाही अशा पद्धतीने वागणं हे चुकीचं आहे. परंतु कायदा कोणी हातात घेऊ नये अशा व्यक्तींच्या बाबतीमध्ये आपण संबंधित पोलीस विभागाकडे आपण तक्रार करा, नक्कीच त्याच्यावरती आम्ही कायदेशीर कारवाई करू. कायदा कोणी हातात घेऊ नये.
राजन विचारे जो सांसद है, वो गैर मराठी आदमी को अपने दफ्तर में बुलाते हैं, उसको पिटवाते हैं, उसके बाद उसकी माफी मंगवाते हैं. कि कितना कानून ऐसा हाथ में लेने की इजाजत किसने दी है सरकार किससे?
मैं इसलिए कह रहा हूँ, महाराष्ट्र में मराठी तो बोलनी ही पड़ेगी. अगर मराठी नहीं आती है तो आपका ये एटीट्यूड नहीं चलेगा कि हम मराठी बोलेंगे नहीं. हम कोशिश करेंगे ऐसा वो.